पारनेर तालुक्याला वरदान ठरलेले मांडओहळ मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात 2 दिवस दमदार पावसामुळे मांडओहळ मध्यम प्रकल्प बुधवारी दुपारी ओव्हरफ्लो होऊन धरणात 100% पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. काळूपाठोपाठ मांडओहळ व भांडगाव धरण पण भरले असल्याची माहिती मांडओहळ मध्यम प्रकल्पाचे शाखा अभियंता अभिजित मोरे यांनी दिली. तर दुसरीकडे पारनेर व जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरणारे मांडओहळ धरण बुधवारी दुपारी भरल्याने शेतकरी वर्गासह पारनेर वासियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या अगोदर सन 2019, 2020 व सन 2022 मध्ये मांडओहळ धरण पूर्ण क्षमतेने भरले होते. त्यानंतर आता थेट 2 वर्षांनी हे मांडओहळ धरण ओव्हरफ्लो झाले असून पर्यटकांसाठी ते पर्वणी ठरणार आहे. मांडओहळ मध्यम प्रकल्पाची एकूण साठवण क्षमता 399 दशलक्ष घनफूट तर उपयुक्त साठा 310 दशलक्ष घनफूट आहे. यावर्षी पळसपूर, नांदूर पठार मांडओहळ मध्यम प्रकल्पाची एकूण साठवण क्षमता 399 दशलक्ष घनफूट तर उपयुक्त साठा 310 दशलक्ष घनफूट आहे. यावर्षी पळसपूर, नांदूर पठार, सावरगाव, कर्जुले यार व जुन्नर तालुक्यातील गावांसह परिसरासह लाभ क्षेत्रात सोमवारी व मंगळवारी चांगल्या प्रमाणावरती पाऊस झाल्यामुळे धरणात आज तगायत 399 दशलक्ष घनफूट पाणीसाठा उपलब्ध झाला असून पूर्ण क्षमतेने भरल्याने लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. नगर व पुणे जिल्ह्यातील गावांना वरदान ठरणाऱ्या या धरणातून टाकळी ढोकेश्वरसह कांजुले यार, वासुंदे, कातळवडे व पठारावरील 16 गावांची कान्हूर पठार पाणी योजना मांडओहळ धरणातून या गावांना पाणी पुरवठा होत आहे. या गावांसह तालुक्यातील जवळपास 75% गावांना टंचाई काळात याच मांडओहळ प्रकल्पातून टँकरने पाणी पुरवठा होत असतो. यंदा संततधार पावसामुळे मोठा दिलासा दिला असून मांडओहळ धरण पूर्ण भरल्याने पिण्याच्या पाण्यासह रब्बी हंगामातील ज्वारी, कांदा, गहू, हरभरा, वटाणा, टोमॅटो आदी पिके शाश्वत मिळतील अशी अपेक्षा शेतकरी वर्गात आहे. मांडओहळ धरण व रिचोडा पर्यटकांना पर्वणी. पारनेर तालुक्यातील नवसंजीवनी ठरलेले मांडओहळ धरण बुधवारी पूर्ण क्षमतेने भरले असून पर्यटकांचे पाय आता या मांडओहळ धरणाकडे वळू लागले आहेत. तर दुसरीकडे या मांडओहळ धरणा क्षेत्रातील असणारा रिचोड धबधबा प्रवाहित झाल्याने पर्यटकांची संख्या वाढल्याची शक्यता आहे. त्यामुळे नगर, पुणे जिल्ह्यासह तालुक्यातील पर्यटकांसाठी मांडओहळ धरण व रिचोडा धबधबा पर्यटकांसाठी पर्वणी ठरणार आहे. तर या परिसरात आणि छोटे मोठे धबधबे वाहू लागल्याने निसर्गाचे सौंदर्य पण खुलले आहे. तरी पर्यटकांनी अतिउत्साह न दाखवता पर्यटनाचा आनंद लुटावा असे आवाहन पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी केले आहे.
हे आपण बघत आहात पारनेर तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील मांडओहळ धरण. मांडओहळ धरणामध्ये यावर्षी प्रचंड पाऊस झाल्यामुळे धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. काल दुपारी 2 वाजता धरण ओव्हरफ्लो झाला असल्यामुळं या पंचक्रोशीतील म्हसोबा जाप, मोरोंडी, सावरगाव, कर्जुले आर्या या गावांना जीवनदान देणार आणि पारनेर तालुक्याच्या बहुतांशी उत्तर भागाला पाणी पुरवठा करणारं हे एकमेव धरण आहे. या धरणावर या तालुक्यातील संपूर्णपणे जीवनचक्र अवलंबून असतं. गेल्या वर्षी फक्त 30% भरल्यामुळं या ठिकाणी या पंचक्रोशीतील आर्थिक समाजकारण बिघडलेलं आपल्याला दिसून आलं. पण यावर्षी हे धरण भरल्यामुळं सगळ्या लोकांना प्रचंड असा आनंद झालेला आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात सुट्टीच्या दिवसात पर्यटक या ठिकाणी येतात. इथून जवळच खाली रुईकोंडा नावाचा धबधबा आहे, त्याच्याजवळ काजळकुंड नावाचे 2 धबधबे आहेत आणि अशा पद्धतीनं पर्यटकांनी इथं येऊन आनंद घ्यायचा आहे. पण आनंद घेताना स्वतःची सुरक्षितता बाळगावी, कारण या ठिकाणी यापूर्वी अनेक प्रकारचे अपघात झाल्याचं आपण बघितलेलं आहे. तेव्हा नक्की मांडओहळ धरणाला प्रत्यक्ष भेट देऊन आपण पर्यटनाचा आनंद घ्या, अशी या पंचक्रोशीतील सर्वांच्या वतीनं पर्यटकांना सूचित करण्यात येत आहे. आणि हा मांडओहळ धरणाचा नजारा अतिशय सुंदर असे लोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.